काकी कॉलेजला चालले कॉलेजला चालले बाद झाला ना कॉलेज कवर जाते कॉलेजला पेपर येत आले चार पाच दिवस काय पेपर पेपर काय नाही करायचे तू कॉलेजला विलेजला कुठं जायचं नाही दिवस जाऊ दे गेले ते बाद झालं दाखवते द्लेज बस तू करायचं नाही काय नाही घरचे काम कोण करेल जाते निकते कॉलेजला जाऊ दे ना आता पेपर तुझं तुझे आई बापा गेले आमचे जो सांभाळायला टाकून दोन्ही मरून गेले तुला सांभाळून एवढी मोठी गेली आता बाद झालं आता कॉलेज नाही परीक्षा नाही काय नाही ट्रॅक्टरची दे ना घरातच राहिली तुमचं काय ट्रॅक्टरची चावी घेऊन का काय झालं आणि कॉलेजला कॉलेज विलेज आता घरातले काम शिका आणि कवर शिकायचंय कॉलेज विलेज काका जाऊ दे ना पेपर आले दोन चार दिवसावर तुला नाही म्हणलेलं कळतं का जाऊ दे ना काय सांगा ना काकीला बघ आता इतके दिवस शिकले आता थोड्यासाठी मला माझ्या स्वतःच्या पायावर नाही ना, थोडं थोडं म्हणता म्हणता आता वीस वर्षेच झाली तू हे वाच झालं शिकायचं आता नाही उद्या काय झालं नाही झालं तर काय करायचं नाव ठेवते जाऊ दे ना पण आता माझ्या मैत्रिणी पण जातात अरे मैत्रिणीच आहे मैत्रिणीच्या घरात पैशाचं आहे आपलं काय आपली परिस्थिती नाही एवढी घरातली कामं करा आता माझे लय शिकायची इच्छा आहे काका शिकायची इच्छा आहे ना मग लागल्यानंतर शिकायचं काका मोकळा नाही आता पोसत बसायला काका जाऊ दे ना जर माझ्या आई वडीलच असते तर त्यांनी लावलं असतं मला तुम्हीच आहेत मला दुसरं कोणी नाही आई वडील असते तर मग एवढी हाऊस होती तर आई बापाला सांगायचं ना तुझ्या थांबा थोडा दिवस शिकवा आम्हाला ते गेलं निघून वर आमच्या डोक्याला ताप ठेवला इथे असं का बोलत काका आता त्यांच्या जागेवर तुम्हीच येत ना त्यांच्या जागेवर तुम्ही म्हणजे अरे मी माझ्या पोरांचं बघायचं का तुझं बघत बसायचं आता जेवढं जमन माझ्या ज्यानी तेवढं केलंय आता जावं घरात आता सांगितलेलं ऐका नाही तर कॉलेज मध्ये येऊन फटकित आणीन तुला घरी काय एकदा सांगितलेलं समजत नाही का नाही म्हणल्याला कळत नाही नाही जायचं तर नाही जायचं तरी पण जायचं सांग ना काका का केलं जाऊ द्या ना ए हे तुझ्या भाषेत सांगती का मी कान फोड डायरेक्ट आता तिला किती वेळ तेच सांग राहिले ना तरी त्याची तर तेच चाललंय हे चला आत पगार

नमस्कार नमस्केर, नमस्केर। या।, या या राम राम नमस्कार काय कस काय बरं एकदम मजेत रे उतर लवकर या ताई या घरीच आहे ना हा हा घरीच या चला या बसा ताई बसा तिकडे पुरीचं आपलं ठरलं तसं लक्षात ये ना हा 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 काही अडचण नाही त्याची काळजीच करू नका हा नंतर जाऊन तारास नको व्हायला तारास कशाचं का काय होतंय तिला तरी कोण आहे आमच्याशिवाय तिला नाही आय बाप भाऊ कुणी आम्हीच हाय कोणते आणि तुम्ही करून घेता हिच लय मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी पण ते पैशाचं पैसा आणलं पैशाची काळजी नका करू पोरीला ना पैसा तर तशी आमची इच्छाच नव्हती हो बरं का अजिबात पैसे घ्यायची पण काम आहे म्हणून पैसेच नाही दागिने पण येतो कशाला <laughs> बर पोरीला बोलू का पोरीला घेऊन ये पोरगी काय बघत बसली तू <laughs> बाकी चहा पाणी काय चहा पाणी करू आधी पोरीला येऊ द्या हो <laughs>

नाही नाही मला नाही लग्न लग्न बस लग्न नाही का मला नाही लग्न करायचं अगं काही काय बोलती तू घाम जरा सांगितलं तेवढं कर संती, आप वाया ला ला, ते आपलं काय व्हायला घालायचं काय नाही तसं नाहीये आता लेखूच हो ताई तुम्ही समजून घ्या जरा ते द्या इकडं तवर नाही काय माहिती लग्न काय नाही करायचं मला तर आधी काही माहिती पण नव्हतं आधी सांगायचं तरी काका हे काय अगं सांगून जमत असतात का असल्या गोष्टी पण माझी विचारपूस केली पाहिजे ना डायरेक्ट तुला करायला नाही होत असं तुम्ही कशाला माझ्या मनावर लाईफ मला अक्के आयुष्य काढायचंय माझं कसं नाही का तुम्ही जरा अहो तसल काही नाही पाहुणं आमच्या जीव आहे तेवढा तिचा म्हणून नको म्हणती ती पुस्तकी ज्ञानातल्या पोरी ना जास्त डोकं चालू आहेत जरा अकेले जास्त वापरतात कळलं का ग त्याने टाकी करून आणलेत त्यात लागणार मला काय प्रयत्न करतात विकतो आता तुला विकतो ना का इतक्या मुलांची मोठी केली तर ते तुझ्या नाही मला लग्न नाही करायचं म्हणजे काका मला लग्न नाही करायचं इकडे म्हणलं तुला कान फडणी तर हे घ्या

आम्ही भूत आहेत का होत आहे ना मग चुलता सांभाळण्यासारखं होतं ना त्यांची जमीन सांभाळता म्हणलं पुरगी सांभाळायला काय अडचण होती मग मी बाहेर होतो ना आम्ही सांभाळता येत नाही सांगायचं लग्न लावून देतोय आम्ही तिचं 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 वय तरी पूर्ण आहे का आता सोळा वर्षाची तिचं अठरा तरी पूर्ण आहे का हा तू ही पैसे ही काय तुम्ही दिले का आम्ही दिले गोडीच्या बदल्यात ते विकली इकले काय लाज तुम्हाला हा इकले ना काय काय त्यांनी सांगितलं तिच्या माग पुढे कोण नाही आम्हीच दोघ आहे मग थोडं राजी लाईक चुकीच केलं बरं का तुम्ही काय तुम चुकीचं केलं मी पैसे परस्पर पोरगी इकित आहे तुम्ही ते आमची पोरगी आम्ही बघून घेऊ काय करायचं ती कोणाची पोरगी कोणाची पोरगी तुला लग्न करायचंय नाही आणि तिथला वय आहे आणि आजपर्यंत कोणी सांभाळलं आजपर्यंत कोणी घ्यायचं तुम्ही त्यांची जमीन खाल्ली ती काय तू फुकट ना सांभाळलं तुम्ही जमीन कोणी सांभाळली काल कोणी खाल्लं त्यातून

आता आम्हाला माहित नाही आता आमच्याच माणसाचं चुकलं नाही ना त्याला आता पोलिस बोलिल मग कळलं त्याला तुमच्या माणसावर रुबाब करा आमच्यावर काय संबंध रुबाब करायचं तुमचा वडीत चालली काय ती मग ते म्हणलं होते जा घेऊन म्हणून बस झालं तुमची नाटक आता एवढी एकच एक काय माझ्यासाठी पोलिसांना फोन केलं काय तुम्ही नि का तुला तुम्हार? सांगतो भाऊ काय हा मामाला त्रास देतात हे मला रोज काम धंद करायला होतात काकी तू मारते मला मला नाही बघाय आलो म्हटलं मी आता तर तुम्ही परत कुठं बघायची होती कुठं शाळेत पण तुझी बॅग कपडे फिपडे काय असतील ती घे नाहीतर चल जो आपण सगळं घेऊ बघू यांच्याकडे यांना काहीच ठेवायचं नाही तुम्ही त्याला लायकीचे नाहीत तुम्हाला गोडी गोडी तिची आता द्या तिची जमीन फिमीन सगळं तिच्या नाव नाही करायला तिथून पुढं मग मी बी बघतो कोण येते चला आपलं तुम्हाला गुडीत नाही खाता आलं आता आता काय हिचा मामा इन टाइम मला कुठून टपकला काय माहिती आता ते वावर गेलं आणि पैसे गेले आता यांनी भलत कुठं नको कराय म्हणजे झाले हा ना ते इत इतच म्हणते नसते काय उघडच झालं जात पुढे सर गावात नाही चर्चा कराव यांनी हा इला